नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत थंडगार काकडीची मस्त मऊ लुसलुशीत गुबगुबीत अशी इडली. तर याआधी तुम्ही काकडीची इडली कधीच केली नसेल. चवीला अतिशय अप्रतिम लागणारी ही इडली तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक काकडी घ्यायची आहे. यामधील अर्धी काकडी आपल्याला या पद्धतीने चिरून घ्यायची आहे. आता ही बारीक चिरून घेतलेली काकडी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. यामध्ये बारीक चिरून घेतलेली मिरची आणि कोथिंबीर घालायची आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आपण हे एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर अर्धी काकडी इथे आपल्याला या पद्धतीने एका किसणीने किसून घ्यायची आहे. इथे आपण एका काकडीचाच वापर केला आहे. यामधील अर्धी काकडी आपण किसून घेतलेली आहे आणि अर्धी काकडी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने काकडी किसून घेतलेली आहे आणि आपण एका साईडला ठेवून दिलेली आहे. यानंतर इथे आपण एका बाउलमध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे. यामध्ये दोन ते तीन चमचे दही घालायचं आहे. इथे हे दही थोडेसे आंबट असल्यामुळे मी कमी घातलेलं आहे. फ्रेश दही वापरत असाल तर अर्धी वाटी घातले तरीसुद्धा चालेल. आणि अर्धी वाटी पाणी घालून आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटांसाठी असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. एक दहा मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही रवा इथे छान असा फुललेला आहे. एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स केल्यानंतर आपण जे मिक्सरला काकडी, मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. चवीपुरते मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेले आहे. आता जी अर्धी काकडी आपण किसून ठेवली होती ती किसलेली काकडी आता यामध्ये आपल्याला घालायची आहे. किसलेली काकडी यामध्ये घातल्यामुळे इडलीला टेस्ट छान येते आणि ही किसलेली काकडी खाताना छान लागते. आता हे पुन्हा एकदा चांगले मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवून फक्त एक पाच मिनिटांसाठी असे झाकून ठेवायचं आहे. आता पाच मिनिटांनंतर हे छान असे भिजलेले असेल, कारण रवा आहे तो पटकन भिजला जातो, याला जास्त वेळ लागत नाही. आता इथे आपले हे मिश्रण चांगले तयार झालेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा इनो किंवा एक चमचा सोडा घालायचा आहे. आता इथे मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये एक तीन ते चार चमचे पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी आपण यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. फक्त एक दोन मिनिटांसाठी इथे आपल्याला हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही बॅटर हे छान असे फुललेलं आहे. आता इथे आपल्याला इडली पात्रामध्ये पाणी घालायचं आहे आणि या इडली प्लेटला आपण तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून घेतल्यानंतर यावरती हे बॅटर या पद्धतीने घालून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला हे बॅटर खूप असे पातळ करायचे नाही, थोडेसे घट्ट असे बॅटर ठेवायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला एक दहा मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. दहा मिनिटांनंतर इथे आपण एका सुरीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने चेक करून घेणार आहोत. सुरीला किंवा चमच्याला पीठ लागत नसेल तर याचा अर्थ इथे ही इडली छान अशी वाफून निघालेली आहे. पाहू शकता तुम्ही मस्त अशी गरमागरम इडली इथे तयार झालेली आहे. आता ही इडली आपल्याला थोडीशी थंड करून घ्यायची आहे. एक पाच मिनिटांनंतर इथे आपण ही इडली काढून घेणार आहोत. सुरुवातीला इथे आपल्याला याच्या कडा या पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत आणि यानंतर इथे आपण ही इडली काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही मऊ लुसलुशीत गुबगुबीत काकडीची इडली इथे तयार झालेली आहे. इथे तुम्हाला या इडलीसोबत चटणी देखील करायची गरज नाही, तुम्ही ही इडली दह्यासोबत देखील खाऊ शकता. आता इथे मी एका वाटीमध्ये दही घेतलेलं आहे, यावरती थोडीशी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व इडल्या इथे काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.